जशी मित्रांनो आपण गाडीला वेळेवरती सर्व्हिसिंग करतो, तिचं काय मेंटेनन्स असेल आपण ते तपासून बघतो. हम्म का करतो हे आपण सर्व? हम्म गाडी व्यवस्थित चालावी म्हणून. पण आपल्या जीवनाची गाडी व्यवस्थित चालते का मित्रांनो? हं? तिला कधी आपण सर्व्हिसिंग केलंय का? बॉडीची रिकव्हरी होईल असं कधी केलंय का? हं? नाही केलंय. म्हणूनच आज ॲलोपॅथिक गोळ्या असेल, दवाखाना असेल, या सगळ्यांची सोबत घेऊन आपण जीवन जगतोय आणि मरणाकडे वाटचाल करतोय. मित्रांनो, खरोखर स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारा तुम्ही की परिस्थिती काय आहे. हं? याच संदर्भात आपण डिटेलमध्ये काही गोष्टी जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने आपण आजारमुक्त जगू शकतो, निरोगी जगू शकतो, ॲलोपॅथिक गोळ्यांच्या साईड इफेक्ट पासून कसं वाचू शकतो आणि दवाखाना आपला कसा डायरेक्टली बंद होऊ शकतो. देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राची युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करत चला. हम्म? जसं मी गाडीचं उदाहरण दिलंय तसं आपली ही एक गाडी आहे आणि ही गाडी नैसर्गिकरित्या जर चालली तर ती जास्त दिवस चालू शकते, तंदुरुस्त चालू शकते, निरोगी चालू शकते. पण निरोगी चालतच नाही ना मित्रांनो, आपल्याला इम्युनिटीच राहिली नाही. हा, असं आजाराने आपल्याला गोंगाव घातलेला आहे. प्रत्येक घरात प्रत्येक व्यक्तीला काही ना काही त्रास असेल. हा, मग आजार कोणा कोणाला होतो? आजार सगळ्यांनाच होतो, काहीतरी प्रत्येकाला प्रॉब्लेम आहे. कोणाला ऍसिडिटी असेल, कोणाला दमा असेल, कोणाला शुगर असेल, कोणाला बीपी असेल, कोणाचं हात थरथरतं, कोणाचं गुडघे दुखतं, कोणाचं पाय दुखतं, कोणाचं पूर्ण अंग दुखतं. हम्म मग हे दुखू नये म्हणून काय केलं पाहिजे? तर आज जे आपण काही अन्न खातो हे सर्व हायब्रिड आहे, पोषण तत्वांचा पत्ताच नाही, याच्यावरती नको तेवढे रासायनिक खतं, पेस्टिसाइड, केमिकल, रोगर काय काय मारलेलं असतं. हम्म अहो मारणारच ना, आपण सगळे शेतकरी कुटुंबात जन्माला आलो, शेतीतच आलो, शेतीतच जाणार आहे. शेतीचं पीकही येत नाही सुईने, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्याला आधार घ्यावा लागतो. पण त्याचा मानवी आरोग्यावरती खूप मोठा विपरीत परिणाम झालेला आहे. हम्म बरोबर आहे की नाही? मग गोळ्यांची बंदीच जणू काही आपण डॉक्टरकडे लावलेली, शुगर, बीपी, कॅन्सर, ॲनिमिया, काय काय नको त्या आजारांसाठी दर महिन्याला गोळ्या औषधं घ्यायचे आणि त्याच्यावरती जगत राहायचं. पण त्याचे भयंकर असे नको तसे साईड इफेक्ट त्याचे होत आहे. कोणाला सेक्सचे प्रॉब्लेम, कोणाला किडनीचे, कोणाला लिव्हरचे, तर कोणाला कशाचे, कोणाचं अंग दुखतं, कोणाची इम्युनिटी डाऊन झालेली, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी. पण मित्रांनो, ज्याच्याकडे इम्युनिटी स्ट्रॉंग आहे तो कुठल्याच आजाराला खात नाही. मग इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासाठी काय केलं पाहिजे? हम्म तर आपल्या आहारामध्ये प्रोटीन पाहिजे, मिनरल पाहिजे, कॅल्शियम पाहिजे, व्हिटॅमिन पाहिजे, लोह, कॅल्शियम, जस्त, बी ट्वेल्व, शरीराला लागणारे सगळेच घटक आपल्याला पाहिजे. पण हे जर आपण जे अन्न खातो यातून आपल्याला पाच ग्रॅम डेली पाहिजे, पण ते मिळतच नाही. मग याच्यासाठी उत्तम सोर्स म्हणजे मित्रांनो स्पिरुलिना, जी निसर्गानं आपल्याला एक देणगी दिलेली आहे, ज्याच्यामध्ये नव्वद पोषण तत्वांची खाण आहे, साठ टक्के प्लस सत्तर टक्क्यापर्यंत प्रोटीन आहे, मिनरल, लोह, व्हिटॅमिन शंभर प्लस व्हिटॅमिन त्याच्यामध्ये सापडतात. हं तर शरीर पोषणाचे सर्वचे सर्व घटक त्यामध्ये सापडतात आणि ती जर तुमच्या जीवनामध्ये सापडली स्पिरुलिना तर शंभर टक्के तुम्ही आजारमुक्त तर व्हाल, पण आजार यायचे बिलकुल चान्स नाही. ज्याला निरोगी जगायचंय ते पण स्पिरुलिनाचा वापर करतात. हं आपल्या मेंदूपासून, डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत निरोगी ठेवण्याचं साधन म्हणजेच जीवन संजीवनी स्पिरुलिना. निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन. हं तर किती लोक आजारमुक्त आम्ही केलेले आहे याची सर्व लिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता, समजून घेऊ शकता. पण नुसतं आपल्याकडे पर्याय आज उपलब्ध करून दिलेला आहे मेडिकल सायन्सनं, डॉक्टर आणि ॲलोपॅथिक गोळ्या. या गोष्टी गरजेच्या आहे, पण कितपत गरजेच्या आहे हं या गोष्टीची आपण पडताळणी केली पाहिजे. हं मग तुमची त्वचेची समस्या असेल, ॲलर्जी असेल, हाडदुखी असेल, मेंदू मेंदूचा प्रॉब्लेम असेल, नसांचे चॉकअप असेल, हं काय कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, याच्यामध्ये रिकव्हरी आणि इम्युनिटी जर तुम्हाला स्ट्रॉंग करायची असेल तर याच्यासाठी काम करतं मित्रांनो स्पिरुलिना. म्हणूनच म्हणतात जीवन संजीवनी स्पिरुलिना. हम्म आज असंख्य लोक आजारमुक्त जीवन जगताय. हं मग ते काही आजार असू द्या, हं कॅन्सर असू द्या, बीपी असू द्या, शुगर असू द्या, ॲसिडिटी असू द्या, ॲनिमिया असू द्या, हं डोळ्यांचे प्रॉब्लेम असेल, गुडघेदुखी असेल, सांधेदुखी असेल, वात असेल, आम आम वात असेल, त्वचेचे प्रॉब्लेम असेल, लिव्हरचा प्रॉब्लेम, हाडांचा प्रॉब्लेम, आजारमुक्तीचं निरोगी वचन म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना. हं हे वचन तुम्ही पाळायला पाहिजे. आपली इम्युनिटी स्ट्रॉंग पाहिजे. आपण आज कोरोना काळामध्ये शिकलो की ज्याची इम्युनिटी स्ट्रॉंग आहे त्याला काहीच त्रास नाही, पण ज्याची इम्युनिटी डाऊन आहे हम्म त्याला आजार हा शंभर टक्के लागला म्हणजे तो पुढे घेऊन जातो. आणि आज जर आपलं खाणं पिणं, प्रदूषण या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर भयंकर आहे. आज म्हणजे एकदम कमी वयामध्ये आजार चाललेले आहे. आणि आज दररोजचे माझा पाच पंचवीस लोकांशी फोनवरून, व्हॉट्सअपवरून संपर्क येतो, युट्यूबच्या माध्यमातून नवीन नवीन कॉल येतात आणि असे काही आजार जे काही मी ऐकलेलेच नाही, का ज्यांना ॲलोपॅथिक गोळ्यांचाही फरक पडत नाही किंवा कुठलाच फरक पडत नाही, म्हणजे अशा प्रकारची कंडिशन आज मार्केटमध्ये, समाजामध्ये झालेली आहे. हम्म आणि आजही तुम्हालाही जर याचं बळी व्हायचं नसेल, निरोगी जगायचं असेल इम्युनिटी स्ट्रॉंग ठेवायची असेल, स्ट्रॉंग जगायचं असेल आणि जास्त दिवस जगायचं असेल, कासवाप्रमाणे. कासव हा एक जीव आहे जो पाण्यामध्ये तीनशे चारशे वर्ष निरोगी जगतो. का जगतो? तर तो स्पिरुलिना म्हणजे शेवाळ खातो आणि हे शेवाळामध्ये इतकी ताकद आहे तर कासवाला तीनशे चारशे वर्षापर्यंत जगून ठेवते. मग आपण काय चीज आहे? आपण चाळीशीत पन्नाशीत साठीत आवरायला लागलेलो आहे. हम्म याचा कधी विचार केलाय का? स्वतःच्या बुद्धीने विचार करा, मनाने विचार करा. हं आणि जर निरोगी जगायचं असेल तर आपल्याकडे स्पिरुलिना आहे का हजारो लोक आज आपण आजारमुक्त केलेले आहे, निरोगी केलेले आहे. कॅन्सर पासून ते ॲनिमिया, ॲनिमिया पासून ऍसिडिटी, पायदुखी, गुडघेदुखी, टाचादुखी काय असेल हे सगळे निरोगी केलेले आहे. जर तुम्हालाही निरोगी जगायचं असेल तर स्पिरुलिना ऑर्डरसाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. हम्म सीओडी म्हणजेच कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन तुम्हाला पाहिजे असेल, एक रुपये तुम्हाला ऍडव्हान्स द्यायचा नाहीये. पोस्ट येऊन तुमच्या दारात तुम्हाला स्पिरुलिना देईल आणि मगच पेमेंट घेईल. तर नक्कीच हा व्हिडिओ गरजवंत लोकांपर्यंत पोहोचवा का ज्यांना निरोगी जगण्याची गरज आहे. आपल्या घरादारात, मित्र परिवार, नातेवाईक, मोबाईलमध्ये, व्हॉट्सअपमध्ये ज्याला ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे मित्रांनो. हम्म नाही तर मग आपण दवाखान्याचे बळी ठरल्याशिवाय राहणार नाही. गोळ्या औषधांची बंदी लागली का मग आयुष्याची बंदी त्याच्याकडे लागली समजा. बंदी कधी संपेल ही सांगता येणार नाही. मग या बंधनातून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल, नैसर्गिक जगायचं असेल आणि नैसर्गिक अन्न म्हणजे स्पिरुलिना तुमच्या सोबत जर असेल तर आजार तुमचा एक बालही वाकडा करू शकणार नाही. हम्म आज डॉक्टरही विचारात पडता की कशा पद्धतीने एवढे पेशंट रिकवर होत आहे आणि किमान मला डेली एक डॉक्टर तरी फोन किंवा व्हॉट्सअप असतं का साहेब आप स्पिरुलिना आमच्यापर्यंत पोहोचवा, आमच्याकडे असंख्य पेशंट आहे आणि त्यांना आम्हाला निरोगी जगवायचं, निरोगी ट्रीटमेंट द्यायची आहे. पण मित्रांनो माल पुरत नाहीये, लक्षात घ्या. ऑर्डर पेंडिंग राहत आहे. आजही माझ्याकडे पाच पंचवीस तीस ऑर्डर पेंडिंग आहे. जसा माल येतो त्या पद्धतीने आपण पोहोचवतो. आणि जर तुम्हाला यातून आजारातून सुटका करायची असेल तर नक्कीच आम्हाला संपर्क करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.